नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या मनमाड शहरापासूनच जवळच असलेल्या वडगाव पंगू येथे पाण्याच्या शोधात फिरणाऱ्या हरणावर कुत्र्यानं केलेल्या हल्ल्यात हरणाचा मृत्यू झाल्याची घटना दिनांक 24 एप्रिलला बुधवारी सायंकाळी घडली आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा वनप्रेमी भागवत झालटे यांनी दिलेल्या माहितीनुसार वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं कारवाई केली. दरम्यान सध्या जंगलात कुठेच पाणी राहिलं नसल्यामुळे अशा हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यात जंगली प्राण्यांचा मृत्यू होत असल्यानं हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की वडगाव कातरणी विखरणी या परिसरात डोंगर आणि जंगल असल्यामुळे वन्य प्राण्यांची संख्या जास्त आहे. त्यातच हनुमानांची संख्या सर्वाधिक आहे. संध्याकाळी उन्हाळा असल्यामुळे जंगलामध्ये कुठेच पाण्याचा ठाव ठिकाणा नाही. त्यामुळे पाण्याच्या शोधार्थ वन्य प्राणी मानवी वस्तीकडे वळली आहेत. मात्र पाण्याच्या शोधात फिरत असताना त्यांना हे सर्व प्राण्यांचा शिकार व्हावे लागत आहे. वन्य विभागाच्या निष्काळजीपणामुळे वन्य प्राण्यांना जीव गमवावा लागत असल्याचा प्राणीमित्र भागवत झालटे यांनी दावा केला असून याबाबत वनविभागाला वारंवार सूचना देऊनही पाणवठ्यांमध्ये पाणी टाकले जात नसल्याचं त्यांनी सांगितलंय. पाणवठे कोरडे पडल्यामुळे मोर, हरिण आदी वन्य प्राण्यांना लहान जीव गमवावे लागत असल्याची खंत भागवत झालटे यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nandgaon.